शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज एकोणीस मार्च दोन हजार पंचवीसच्या शेतकऱ्यांविषयीच्या झटपट पंचवीस बातम्या जाणून घेऊया. महाराष्ट्रात शेतकऱ्यांविषयी पीक विमा नेमकं आणि अनुदान महत्त्वाच्या बातम्या. कापूस खरेदीत शेतकऱ्यांची पिळवणूक, पणन मंत्री रावल यांची सीसीआय जिनिंग व्यवसायाने कापूस पीक सुरू राहण्याचा निर्णय. एफ आर पी एकर कमीच, मुंबई उच्च न्यायालयाचे आदेश, राज्य सरकारचा आदेश रद्द. एक मी रक्कमेने यांना होणार फायदा. बांगलादेशकडून संत्रा आयात शुल्कात पहिल्यांदाच कपात. बांगलादेशी व्यापाऱ्यांच्या आंदोलनाची दखल, राज्यात देखील याचा फायदा. साखर हंगाम मार्च अखेर संपणार. कमी गाळपामुळे कारखाने अडचण, दोनशे सदतीस लाख उत्पादन झाले, साखरेचे भाव वाढणार. बांगलादेशकडून संत्रा आयात शुल्कात पहिल्यांदाच कपात. हंगामात लहान आकारामुळे अडीच ते तीन लाख टन असल्याने फायदा होणार. हळद दरात किंचित सुधारणा, बाजारात उठाव. यंदा दरात फारशी तेजी मंदी शक्यता नाही. सांगली हळदीची आवक, हळद दर बारा हजार ते तेरा हजार, काही ठिकाणी अठरा हजार वीस हजारावरती गेल्याची माहिती. साखर हंगाम मार्च अखेर संपणार, शेतकऱ्यांसाठी नक्कीच फायदा होता. यंदा व साखर देशात पिछाट होता. पूर्ण हंगाम मार्च अखेर संपणार. गडकिल्ले संवर्धनासाठी सरकार कटिबद्ध असल्याची नितेश राणे यांची ग्वाही. श्री स्मारक संघटना शिवजी याविषयी केलं मनोगत व्यक्त. गाजर, हिरव्या मिरचीची आवक वाढली. अहिल्यानगर बाजार समितीत फळांची दररोज आवक दीड हजार क्विंटलपर्यंत. उन्हाळ्यामुळे फळांना मागणी वाढल्याची देखील माहिती. शेतकऱ्यांना फायदा होणार होणार असल्याची देखील माहिती. नाशिकमध्ये वालपापडी घेवड्याची आवक घटल्याने दरात सुधारणा. कृषी उत्पन्न समितीमध्ये आठ ते चौदा चार हजार दोनशे सत्तर क्विंटल आल्याने भाव वाढले. शेतकऱ्यांची संमती न घेताच कर्ज पुनर्गठन करल्याची केल्याची माहिती. अकोला मधील प्रकरणी कारवाईचे सहकार्यांचे थेट शेतकरी आश्वासन. सोलापुरात भेंडी, दोडका, हिरव्या मिरचीच्या दरात सुधारणा. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आवक कमी झाल्याने हिरव्या मिरचीच्या दरात वाढ झाल्याची देखील माहिती.
राज्यात ढगाळ हवामानाचा अंदाज. दक्षिण कोकणात उष्ण आणि दमट हवामानाचा इशारा. इतरत्र राज्यामध्ये हवामान राहण्याची शक्यता पुढील दोन दिवस. मल्चिंग वापरा आणि पैसे कमवा, शेतकऱ्यांना संधी. मिरची, टरबूज, खरबूज, काकडी, टमाटे, पपई, केळी करा तेव्हा मिळणार पैसे, सरकारचा निर्णय. तर शेतकरी बांधवांनो, या होत्या आजच्या महत्त्वाच्या शेतकरी बांधवांसाठीच्या बातम्या. तुम्ही जर आमच्या या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलला दोन वेळच्या शेतकऱ्यांच्या फक्त बातम्या ऐकायसाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बळीराजा.